मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, पण त्या पुरस्काराचं लौकिक वाढेल असंच काम माझ्या हातून व्हावं, त्यासाठी एकनाथ हा एकनाथ महाराष्ट्र भूमीच्या विकासासाठी सदैव आम्ही सगळे, देवेंद्रजी काय, मी काय, अजितदादा काय, आम्ही सर्व झटत राहू, एवढंच वचन मी या ठिकाणी देतो आज. आणि तो पुरस्कार देताना देशातले देशाचे आपले मोठे नेते, त्यांनी केंद्रात देखील मंत्री म्हणून काम केलं, मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात काम केलं. पवार साहेबांच्या शुभ हस्ते तो मला मिळाला. तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदेही होते. आणि खरं म्हणजे माझ्यासाठी ते मोठंच होतं, पण या पुरस्कारामुळे संजयजींना पण त्रास सहन करावा लागला आणि ते पुरस्कार.